विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. लक्षात घ्याल की गट ब पूर्व परीक्षेचा पेपर नुकताच पार पडलेला आहे आणि तो एक दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून जेव्हा मुलगा एखादी तयारी करतोय ना, तर त्यावेळेस त्या मुलाला तो पेपर थोडा एक कन्फ्युजन न करता थोडा एक आत्मविश्वास वाढविणारा असतो आणि तसेच काहीसा क्लासचे जे स्टुडंट्स आहेत त्यांना बऱ्यापैकी गेलेला आहे. नक्कीच पहिल्या दुसऱ्या प्रयत्नामध्ये आहे, पहिल्या प्रयत्नामध्ये मुलं स्कोर येणार नाही, पास होणार नाही, पण त्यांचा तो आत्मविश्वास अभ्यासामधून तयार होणं फार महत्त्वाचा असतो आणि तोच त्या दृष्टिकोनातून तयार होणं सुद्धा फार महत्त्वाचं असतो. जेव्हा तुमच्या अभ्यासामधून तुमचा आत्मविश्वास येतोय ना, तेव्हा खऱ्या अर्थाने आपण लक्षात घेणं महत्त्वाचं राहतं की आपण योग्य ट्रॅकवरती आहे, योग्य रस्त्यावरती आहे, योग्य मार्गावरती आहे. आलं लक्षात? बऱ्यापैकी जेवढे काही प्रश्न झालेले आहे, आयोगाने विचारलेले आहे, तर ते नोट्समधून आलेले आहे. तुम्हाला टेलिग्राम चॅनलला जा, मी काही प्रमाणात मी इंस्टाला पण फेकलेला आहे. ठीक आहे. शेवटी कसं असतं ना मित्रांनो, शिकवणं हे एका शिक्षकाचा एक धर्म असतो, एक त्यांची जबाबदारी असतं आणि मुलांनी अभ्यास करणं प्रामाणिकपणे हे मुलांचं कर्तव्य आलेलं असतं. बरोबर. ह्या दोन्ही गोष्टीची ज्यावेळेस सांगड घातलं जाते ना, त्यावेळेस कुठेतरी यशाच्या मार्गावरती जायला लागतं. त्यामधूनच एक लक्षात घेणं आणि जे बारकाईने आम्ही क्लासमध्ये जे प्रश्नांचं विश्लेषण, मागील प्रश्नांचं विश्लेषण किंवा जे मागील एक पाच वर्षाचे प्रश्न आहेत त्यांचं अगदी विश्लेषण बारकाईने क्लासमध्ये घेतलेला आणि काही प्रमाणात युट्यूबला व्हिडिओ पण टाकलेले आहे अगदी सर्वांसाठी, म्हणून ते पण एकदा बघाल, तुमच्या लक्षात येईल. कुठलेही तर ज्या विद्यार्थ्यांना वाटत असेल की दोन हजार सव्वीस मध्ये ज्या परीक्षा येणार आहेत जून आणि जुलैमध्ये, आणि त्या दृष्टिकोनातून जर पाऊल टाकायचं असेल तर विद्यार्थी मित्रांनो नक्कीच निर्णय घ्या. आपल्या ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही बॅच सुरू आहेत, बरोबर आहे, तर त्या पद्धतीने तुम्ही निर्णय घेऊन पुढे जाऊ शकता. नमस्कार.